आणि दिल्लीचं दिल्लीची निवडणूक ही तोंडावर आहे. दिल्लीच्या निवडणुकांसाठी प्रचार सुरू झाला आणि भाजपनं या निवडणुकांमध्ये काही मोठ्या घोषणा केल्या आहेत. विविध योजनांच्या रकमेमध्ये भरघोस वाढ करणार आहे भाजप, जर आपण सत्तेमध्ये आलो तर, असं त्यांनी लोकांना सांगितलंय. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घोषणा करताना दिल्लीकरांना भाजपनं कोणती आश्वासनं दिली आहेत पाहूयात. ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन ही महिना दोन हजार वरून दोन हजार पाचशे रुपये केली जाईल. विधवा, निराधार, परित्यक्त्या महिलांची पेन्शन ही अडीच हजारांवरून तीन हजार रुपये प्रति महिना केली जाईल. जे जे क्लस्टर्समध्ये अटल कॅन्टीनच्या माध्यमातून पाच रुपयांमध्ये भोजन पुरवलं जाईल. प्रत्येक गरोदर महिलेला एकवीस हजार रुपयांची आर्थिक मदत आणि सहा पोषण किट्स दिले जातील. प्रत्येक गरीब महिलेला दरमहा अडीच हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. राज्य सरकारतर्फे अतिरिक्त पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार केले जातील. सर्व ज्येष्ठ नागरिकांना दहा लाखांपर्यंत मोफत उपचार दिले जातील.